वाढदिवस असो की छोटा मोठा कार्यक्रम, तोंडाची चव गेली का? मग चव आणण्यासाठी आजारपणातून उठले असाल का? असाल तर आजारपण बरं करायचं असेल तर चला कारभारी वाड्यात जाऊया. आणि कारभारी वाड्यामध्ये मस्त मस्त शाकाहारी जेवण लय भारी आणि तेही अगदी शुद्ध शाकाहारी. मस्त मस्त जेवणाचा आनंद घ्या. आजच या निसर्गाच्या सानिध्यामध्ये डोंगरदरीमध्ये गेल्यासारखे वाटेल. छान छान फोटो काढा आणि मस्त मस्त एन्जॉय करा, गाणे म्हणा आणि शुद्धारी जेवणाचा आनंद घ्या. मनमाडकरांना खास छान छान संधी शुद्ध शाकाहारी जेवण मिळण्याचे मनमाडमधील एकमेव छान छान ठिकाण कारभारी वाडा, नाशिक चांदवड रोड मार्केटच्या पुढे कारभारी वाडा. लय भारी. एकदा या आणि मस्त मस्त छान छान जेवणाचा आनंद घ्या. खूपच भारी, लय लय भारी, कोकणात आल्यासारखं वाटणार आपल्याला. आणि मस्त मस्त जेवणाचा आनंद घ्या. कारभारी वाडा खास मनमाडकरांसाठी. वाढदिवस साजरा करा, लहानसा कार्यक्रम कोणताही असेल, या आपल्या कुटुंबाबरोबर आणि मस्त मस्त शाकाहारी जेवणाचा आनंद घ्या आणि फ्रेश होऊन जा. या, आम्ही वाट बघतोय. कारभारी वाडा, मनमाड, चांदवड रोड, मनमाड.